राज्यात अवघ्या काही दिवसांच्या अंतरावर निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. विधानसभेच्या निवडणुकासाठी महायुती आणि महाविकास आघाडीने तयारीला सुरुवात केली आहे. अशातच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी जोरदार निशाणा साधलाय. महायुतीत एकूण सात मुख्यमंत्री असून फडणवीस हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या मनातले नाहीत. शिंदेंसह फडणवीस आणि अजित पवार तसेच केंद्रातीलही दोन जण हे असून फडणवीसांचं पाय कापू पाहणारे दोघे जण राज्यातही आहेत, अशी जहरी टीका राऊत यांनी केली. नुकत्याच पुण्यात पार पडलेल्या भाजपच्या अधिवेशनातून अमित शहांनी नेतृत्व हे भाजपचं सरकारच असं सांगून मुख्यमंत्री भाजपचाच असेल असे संकेत दिले. तर दुसरीकडे संजय राऊतांनी महायुतीत सात मुख्यमंत्री असल्याचं म्हटलंय. महायुती सरकारनं सध्याचं नेतृत्व मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं हे शिंदेच करत आहेत, पण विधानसभेच्या निवडणुका या साडेतीन महिन्यावर येताच पुन्हा एकदा अजित पवारांचे बॅनर्स हे झळकू लागलेत आणि भावी मुख्यमंत्री असा आशय लिहिलेला केकही अजितदादा कापत आहेत. भाजपात फडणवीसच प्रमुख दावेदार आहेत, पण अमित शहांच्या मनात फडणवीस नाहीत असा निशाणा राऊत यांनी साधलाय. दरम्यान काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का बसलाय. महायुतीला अपेक्षित असे यश हे मिळू शकलं नसल्यानं फडणवीसांनी याची जबाबदारी घेत राजीनाम्याची तयारी केली होती, पण पक्षाच्या हायकमांडने त्यांना उपमुख्यमंत्री पदावर कायम राहण्याच्या सूचना केल्या होत्या. आता राज्यात विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात. शेवटच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक नवीन योजना आणि घोषणा ह्या केल्या आहेत. त्यामुळे पुन्हा सत्तेत येण्यासाठी महायुतीतील पक्षांनी कंबर कसली आहे.